लोकांच्या सांगण्यावर तिले नरकाचं द्वार म्हणत ना तुम्हाला बायाले, आणि पायातली चप्पल म्हणत. अय शिजर झालं का तुझ्या माहिती? काहून गडबड करतो? किड्यासारखा नको करू ना. होताना तुझ्या मायले त्रास दिला, आता काय आबाले तकलीफ देत तू? म्हणून बाई तू वाचली. पोरगा पाहिजे, पोरगा पाहिजे, पोट्टा बियर बार मध्ये दारू पिऊन मरून राहिला कुत्र्याची मौत. तू पुरलं. त्या नवऱ्यानं काही म्हटलं नाही काय? एखादा पाहिजे आपल्याला 7-12. बाई माईक माईक तू बोल ना बापा, तुम्ही कसं घाबरावता? मी त्या काका चेहरा पाय जुळता मिळताय की नाही काकाचा आणि पुतणीचा? हा दोनच मुली. नवऱ्यानं काही म्हटलं नाही तुझ्या हिरोनं?
नाही.
बरं सासून नाही तर काही काही सासा मोठ्या कलाकार आहेत, होऊ दे ना.
नाही.
आणि चालले मग 5 7 6 6 पोरी पैदा करत. मग ते तिची माय खापरखुंडी सारखी, त्या बुद्धीला काय तकलीफ होते? होऊ दे ना, हा होऊ दे ना, मारणं तिले. धन्यवाद. दुःख वाटत नाही एखाद्या दिवशी रडणं येत की मुलगा नाही?
नाही.
नाही, लय हिंमतवान आहे. साडी दे रे. धन्यवाद, आभारी आहो माय. मला असे आवडतात माय लेकी. तुम्ही खऱ्या पार्वतीच्या, सावित्रीच्या, जिजाबाईच्या, रमाबाई भीमाबाईच्या लेकी आहे. पोरी पोरामध्ये अंतर ठेवू
नका.
जन्म देण्यासाठी
पाठी तुला आई पाहिजे, रक्षाबंधन करता तुला बहीण पाहिजे, भाऊ बीजे करता तुला बहीण पाहिजे.
कॉलेजमध्ये प्रेम करायला लवर पाहिजे.
जन्म
उभा नका राहू.
देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे.
डिपॉझिट जप्त करतो आम्ही.
जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, मुलगी कान पाहिजे.
तरुण पोरगा हे बाई इथं उभा राहिला तू, खाली बस. या मांग, अरे तुमच्या मांग त्या म्हाताऱ्याचं काय तुमचं प्लॅटफॉर्म पाहा,
रक्षाबंधना करता तुला बहीण पाहिजे.
लोकांना अकलच नाही. आता मी जर यायच्या पुढे उभा राहिलो
जन्म देण्यासाठी मुलगी कान पाहिजे, कान पाहिजे.
काय पाहावं येईल? माही टीव्ही पाहावं काय? त्याला काय करा? आता तुम्ही उभ्या, तुमचा काही त्रास आहे का? मला मालूम आहे तुमची तकलीफ नाही ना. मले ज्याची हे 2-4 जण, अय मांग होय, हल अय लाल शर्ट इकडं काम ना धाम, बाईच्या दूर राय. अबे जन्मभर उठणार नाही. बाईच्या अंगात टच झाला तर बाजूला त्या मांग लोक बसेल आहेत ना, त्यानं काय तुमचं अरे मधातच उभे राहते लोकायले, अजूनही उभेच आहेत ते 2-3. मी येतो तिथं, तुमच्या मांग बसेल आहेत ना लोक. हा इकडे इकडे आओ बाई, ओ यमुना इकडे, ओ प्रयागबाई इकडे या. ते कायची येतात बाया, शरमतात आणि पूर्ण राजकारण घरातलं बाया चालवते. काय मजाकच्या कलाकार आहात का तुम्ही? अच्छा शिला दिया तूने
मेरे प्यार का अच्छा सिला.
शादी हुई. ऐक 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 ना, मी त्याच्यावर दुसरं गाणं लिहिलं ना.
आता ऐका म्हणू नका, ऐका.
अच्छा वादा किया तूने साथ निभाने का मला,
अच्छा वादा किया तूने साथ निभाने का.
शादी हुई तो घर टूटा मेरे बाप का. लहान लहान भाऊ एका जागी राहतात, मोठे झाले की असं आहे बाबू. म्हणून तुम्ही भाऊ भाऊ एकत्रित राहा. हे बाय गजानन माझा भाऊ आहे. गावाला खराब करणारे जास्त लोक नाही पाहिजे, 2-3 दलिंदरच तर कापी आहेत, पुरं गाव बर्बाद करते. म्हणून तुम्ही अवघ्याईनं डोकं वापरा. काही काही गावात तर असेच चालू लोक आहेत, किंग मेकर मांग राहते, समोरच्या पार्टीला सरपंच करते, त्याला काही अक्कल नाही राहत. मग मोटरसायकल देते, मोटरसायकल 1 लाखाची, तो खाते 20 लाख. मग माहितीच्या अधिकारात ग्रामपंचायत ओपन होते. मग भ्रष्टाचारात सापळीन कोण? ग्रामसेवक, सरपंच, दोघांच्या सह्या चालतात. आता ज्याले अक्कल नाही त्याले फक्त करून दिलं. 2.5 वर्ष सरपंच जेलमध्ये होता आणि ग्रामसेवकाची नोकरी गेली. आलं लक्षात? राजकारणी करायचं आहे तर अक्कल न करा. ज्यानं हरामाचे पैसे खातात त्याच्या पोरी लफडे बा, त्याचे पोट्टे लफडे बा, त्याच्या बायका. आता काय, आता तुम्ही बाया समोर असल्या मला बोलता नाही.
आता म्हणून तर इमानाचं कमवा, हरामाचं कमावू नका. तुमच्या गावात तेच टिकले जैन. हे लाऊडस्पीकरवाला लय लय कष्टातून उभं राहिलं बाबू तुझ्या बापाचं, आणि तूही त्याच पद्धतीचा निघाला बाळा. धन्यवाद. लेकरं तुमच्यासारखे पाहिजे. आणि तुम्ही यायले नाचवता, हे मारे दारव्हा पेते, लुंगी डांग लुंगी डांग लुंगी डांग, हे मारे दारव्हा पिऊन नाचते. आणि पैसे कोण कमावते? तुम्ही कमावता. किती वर्ष झाले धंदा चालू आहे? दूर गेलते काय मुताले की मा फोटोवर मुतले? अय इकडे आलता काय धार सोडाले? सत्यपालच्या अंगात लाल शर्ट आहे, पण केस लेकाचे पांढरे झाले. पण शंकराची गणपती बाप्पाची कृपा आहे ना, बरोबर राय. आता गडबड नको करू. महाराज लोक जेलमध्ये आहेत, बायाच्या लफड्या पाहिजे तू मारे खंजारे वाजवते. पांढरे केस झाले आबा. हे पीस मोठं जबरदस्त आहे, उभे राहा बरं. हे काका मस्त आहे राजा. किती वय आहे तुमचं?
65 वर्ष.
65. मी 69चा आहो. तुम्ही मोठे आहात की मी थोरला आहो?
तुम्ही मोठे आहे,
थोरला कोण आहे?
लहान मी.
नाही, थोरला कोण आहे?
थोरला म्हणजे मोठा तुम्ही आहे.
एवढे चंचल आहे ते. शिजर झालं काय बुढीच? अरे बापरे, खोब्रागडे भाऊ मंगापासून पाहिलं म्या. खोब्रागडे दादा माझ्या गाडीत बसेल होते आणि तुम्ही बाहेर होते. महाराज गरम पाणी आणू की थंड आणू? दूध घेता की चहा घेता?
आता घेता
कपात घेता की ग्लासात घेता?
की मग घेता?
आता घेता की मग घेता?
मी आणू की बोलू?
बरं, वयाच्या मानानं चंचल किती आहे? शाल दे मले, मले लय आवडले हे आबा.
मागच्या फाटकातून वरी आलं ते तटका.
मागच्या फाटकातून वरही आलते, पडले घडले यायचं पोरग माल्यावर ॲट्रॉसिटी भरण ना.
काही नाही, काही
शाल दे रे. ऐका तुम्ही, ऐका, राहू द्या ना, काय अंगावर पाहिजे नाही, असू द्या.
हा सत्कार, हा सत्कार आहे.
तुमच्या घरी तर लय आहे, तुमचं घर चांगलं आहे, तुमचे पोरं गिरं चांगले निघाले, कारण हरामाचं नाही कमावलं ना, थोडीशी गडबड व्हायला आहे.
टाळ्या.
बुढी आहे काय?
आहे.
द्या आवाज, नाव घ्या.
नाव घ्या. हा.
ममता सुरसावळे.
हा.
नाव घ्या
ममता सुरसाऊत.
जोरात.
आम्हाला प्रेमान बोला ना. आता म्हातारे झाले तर काय काय
चालेल. हा, थोडा आवाज.
आवाज वाढव डीजे. हा, हे तुमच्याच हातात घ्या आणि चालू करा. हॅलो.
हा,
ममता सुरसाऊत.
या म्हणा,
ममता काकू साडी घेऊन जाय.
या
आली काय पाहून घ्या. आपली आहे काय पाहिजा,
या लवकर.
आली आली आहे.
हा
तुमचीच आहे काय पाहिजा. दुरून नजर धोका दिन ना मेरे नाही ना. बुडी बुडीत आहे ना, बुडीत आहे ना, पहा जवळ.
बाबर
मैं दौडी चली आई.
मैं भागी चली आई हूँ,
खाली व्हा तुम्ही, खाली व्हा.
प्यार से बीन बजाई, मैं दौड़ी चली आई, मैं भागी चली आई
जोडीदार चांगला भेटला,
प्यार की बीन बजाई,
बाई चांगली भेटली ना. हो, लय कदर करते तुमची.
चली आई.
आणि तुम्ही काय मजाकचे गरम हा काय त्या बाईपेक्षा? मी रे झेला लागलो तुम्हाला जिंदगीभर. खोटा आहे काय बाई? खरं सांग, मजाकचे गरम आहे काय?
नाही.
म्हणतात तर चांगलंच झालं तर तुमचं. आताची गोष्ट नाही, पहिले गोष्ट आहे ते लग्न व्हायच्या अगोदर. खोटं बोललो का मी?
नाही.
आलतं का नाही घाटा काय साव? पण शंकर पार्वती त्यानं जमलं. खोटं बोलतो का मी? खरं आहे ना? सत्यपाल लाव ना, 7-12 मानावर करा.
सत्यपाल सत्यवाणी आहे.
हा घ्या.
टाका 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 काकूच्या
अ काकू काकू मरे अव माय थांब ना, थांबा.
माईक माईक पाहिजे माईक.
सत्कार आहे ना, कोणाच्या नशिबात आहे? मी हनुमान होतो. श्रीराम बाई दे तू यायच्या हातात
जानकी बैठे हैं मेरे,
साडी दे रे साडी.
देख लो मेरे
गाठ बांधू काय?
देख लो मेरे दिल के
सोबत जा, सोबत जा, हार वापस द्या.
श्री राम जानकी
एकच आहे. अबो नवरा बायको असे पाहिजे. एवढ्या म्हातारपण येत असलो की बायकोला सोडलं नाही, बायकोनं नवऱ्याला नाही सोडलं.
बैठे हैं मेरे सीने में, देख लो मेरे दिल के मगीने में, देख लो मेरे दिल के मगीने में,
हे खरो सोबत जा.
ओय, ओय, ओय. हो. बहारो फूल
फूल बरसाओ मेरा
बसा. आता काय जाता, आता काय राहिला?
बहारो फूल बरसाओ महबूब आया है.
असे नवरा बायको रा. किती अडचण येऊ द्या, भांडणं होऊ द्या, पण बायकोले सोडू लग्न लग्न एकच वेळा करा लागते.
नका.
मोहिनीच्या चक्रात येऊ नका. आलं ना लक्षात? विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. बोला पंढरीनाथ
महाराज की जय.
रामचंद्र भगवान की
जय.
शंकर पार्वती माता की रमाई भीमाईचा सावित्री ज्योतिबाचा शहाजी राजे जिजाबाईचा आपल्या मायबापाचा जमलं.
जय. विजय हो. विजय हो. विजय हो. विजय हो.
अरे, आपल्या मायबापापेक्षा कोणी जगात देव मोठा आता शंकराची मूर्ती कोण केली, माणसानं की देवानं केली?
नाही. बोला.
माणसानं. लेकर मोठे हुशार पैदा केले हो काकू. याच्या टाइमले सायन्स विषय होता काय तो आला की गणित होता? काय मस्त लेकरं जन्मास आणले इंदोऱ्यावाले न. झुक गए तुम्हारे पाव पर, झुक गए. अरे, आमदार केले खोबरागडे उभे होते, मी तिकडे ऐकलं होतं. शेतकऱ्यासाठी उपोषण 2 महिने. क्या बात है! 2 महिने कशासाठी? शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटला पाहिजे. एवढंच नाही, शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटावा हे मंडळ मोठं जोरदार आहे. भगवान भोलेनाथ माता पार्वती सेवा समिती, टाळी वाजवा. बाबू, सर्व म्हणजे गबणे, रांगडाले, थांब रे, थांब ना बेटा, पारधी, बिसेन, डहाके, नेवारे, फरकुंडे, बावनकर, कोहोळे, दरवडे, आंबेडरे, रांगडाले, सुरसाऊत म्हणजे पटले, बघेले, सोने वाने अवघेच आहेत. आणि एवढ्यावरच थांबले नाहीत बाबू, एवढ्यावरच थांबले नाही. शायने लोक या तुम्ही आणि येळेही आले.
एक येडे नावाची व्यक्ती आलेली आहे बाहेर गाव, माल्यावर लय प्रेम करतात. त्या येळेनं उभं राहा.
हा, असाल तर उभे राहा.
ओ येडे मावसा या.
हा, ते या.
तुम्ही येड्या? अरे बापरे, दिल्लीला गेलते का कोर्ट मागायला? या येडे काका, वा, समजले.
या या.
आणि कायचे येड्या तुम्ही, तुम्हाला हिरो दिसून राहिले. आपले आडनाव किती बेकार ठेवले या वरच्या गध्याच्या बच्चाईन. जाणून तेल्याचं नाव नन्नावरे, जीप काटे, कान फाळे. पाटलाईचे नाव काय ठेवले येळे मालूम आहे? आमच्याकडे पाटील आहे मराठा, डुकरे पाटील. म्हणजे पाटील म्हटल्यावर डुकरे. काय दलिंदर आडनाव. तुमचं नाव येड्या कायचे? किती सज्जन माणसं, दारू पेत नाही, कोणाला फळत नाही, भ्रष्टाचार जमला नाही, कष्ट करून इमान बारे जगता आणि प्रगती आहे तुमची. खोट आहे? आणि आडनाव
येळे. हा.
येडे.
पूर्ण नाव वाचा.
अरविंद तिलकचंद येडे.
येडे तिलकचंद लेकरू तुम्ही. किती भाऊ बा?
मी एक, तीन बहिणी.
तीन बहिणी. तरी तुमची वाट पाहिली
नाही, मी मोठा आहे.
नाही. लोकांच्या डोक्यात पोरी पोरगा पाहिजे. कधी त्यांना जोडे मारले, चपला मारल्या, दारव्हा पिऊन दणके दिले. तुम्ही नाही, तुम्ही तर संतावर प्रेम करणारे आहे. म्हणून तर बाहेर गाऊन आले. एकटे आले की बायकोले आणलं?
बोला.
नाही, बाबूजी आहेत सोबत.
बाबूजी म्हणजे पप्पा. यारे म्हणते पोरग. श्रावणबाळ म्हणायला काय टाइम आहे गबने भाऊ? याले म्हणते श्रावणबाळ. काय मायबापाच्या हातपाय दावा लागतात काय? आपल्या पप्पाले जे आवडते ते द्या. तुमच्या पप्पाले सत्यपाल आवडते, तुम्ही दोन चार वेळा ऐकलं. आभारी आहो, लय आनंद झाला. तुम्हाला ग्रामगीता आहे का तुमच्या?
बोला.
हो, आहे.
ग्रामगीता आहे?
आहे.
हा, मग माझं पुस्तक देतो. मी लिहिलं एक सत्यानाश. मा पुस्तकाचं नाव काय मालूम आहे? जे दारू पेतीन त्याचा
सत्यानाश,
सत्यानाश.
बायको असताना दुसऱ्या बाईशी लफडं ठेवणाऱ्याचा,
सत्यानाश,
सत्यानाश.
दुसऱ्याचं कमिशन खाणारा,
सत्यानाश,
गव्हर्नमेंटच्या कोणत्याही योजना दाबणारा,
सत्यानाश.
दे यायले सत्यानाश पुस्तक देतो. 50 रुपयाचं आहे, पैसे नाही. मी काय मला देतो काय, मले इंदोऱ्यावालेच देऊन राहिले ना. हा वा, नाही तुमचा सत्कार.
टाळ्या.
भाऊ या बरं, मंडळाच्या एखाद्या कार्यकर्त्यांना या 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 ना कोणी. अरे पुऱ्या गावाचाच कार्यक्रम आहे हा. वा वा, तुम्ही खोबऱ्याकडे काय तुम्ही वाघाडे, ते खोबरागडे, हे बाकीचे नाव लय आहेत. गबणे, बरं झालं गाबणे नाही. पारदी, पटले, सर्वच आडनाव आहे. धन्यवाद येळेजी. ओके. कौन कहते भगवान खाते नहीं, शबरी की तरह कोई खिलाता नहीं.
खिलाता नहीं.
कृष्ण गोविंद गो. आता आल्या काय व? असं वाटते या हळद लावून आल्या. बसा, शांततेत बसा. बसू द्या बाई, बसू द्या. अरे राजकारणात लोक या पक्षातून त्या पक्षात घुसून राहिले, हे तर बिना पक्षाचे आहेत. लोक मतदाराचा विचार नाही करत, कधी कोण्या पक्षात घुसते त्याला मालूम आहे.
कोई कहते हैं भगवान खाते नहीं, शबरी की तरह कोई खिलाते नहीं.
हा? अरे गेंदलाल बघेले गुरुजी म्हणत आहे गाणं.
कोई कहते हैं भगवान खाते नहीं, शबरी की तरह
अरे हे तिघही म्हणून राहिले गजानन. दादा कोई खिलाते. अरे माझ्या बहिणींनो, शबरीहून खाऊ घाला,
याद में की दिल में बुलाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, प्यारा मोहन नजर में बिठाया करो, प्यारा मोहन नजर में बिठाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो, कृष्ण गोविंद गोविंद गाया करो.
जनाबाई होऊन विठोबाची कदर करा. नजर में दिखाया करो. लेकरं हिच्या हे भजन पाहत आहे म्हणजे तुझे मायबाप नक्की हरिपाठ करणारे आहेत, तुझी मम्मी नक्की प्रार्थना करणारी आहे, नक्की तुझी मम्मी नमस्कार असं आहे. म्हणून तर लेकरं मोठे गोळ आहेत. लेकरं का गोळ आहेत? मायबाप गोळ आहेत ना. माय शुगर, बाप खडी साखर. स्वीट आहे बच्चे. धन्यवाद देतो माय नाताईले. आणि मी बोर नाही होऊ दे. तुम्ही माझ्या गावाजवळ नाही, माझा आश्रम आहे. म्या पोराईले कीर्तनकार, पोरी कीर्तनकार झाल्या चार, आणि मुलंही झाले 50. संदीप पाल, रामपाल, पंकजपाल. अरे माझ्या कॅसेट ऐकून तुषार सूर्यवंशी कीर्तनकार 50 आहेत.
ते मी त्याचा गुरु नाही, ते माये चेले नाही. आम्ही गाडगे बाबाचे उपासक आहो बाया हो. आम्हाला पाया लागणं आणि बायकाईले फसवणं, ते अंगाऱ्यानं लेकरू देतो. तुम्हीच सांगा काकू, तुम्ही शिकेला, तुमच्या गावामध्ये हायस्कूल आहे, तुमच्या गावामध्ये हायस्कूल आहे. कोणता हायस्कूल आहे? हा थांब, माझं लिहिलं आहे ना, सुनील हायस्कूल. वा वा, टाळ्या वाजवा. सर्वात मोठं मंदिर तुमच्या गावात कोणतं आहे? सुनील हायस्कूल. आणि त्याच्या खालचं मंदिर कोणतं आहे? जिल्हा परिषद उच्च माध्यमिक. पण गव्हर्नमेंटचं लक्ष आहे का? गुरुजी किती आहे? गुरुजी किती आहे?
बोला. 3 4.
त्या याच्यावर विश्वास नाही, मोठ्या माणसावर विश्वास आहे. बोला मॅडम, ग्रामपंचायतच्या सदस्य, जिल्हा परिषदच्या शाळेत गुरुजी किती आहे? म्हणून शिक्षण हे काळाची गरज आहे. वर्ग 7 आहे, गुरुजी किती? अरे तुला नाही मालूम, तू लेका इंग्लिशचं बियाणं दिसून राहिला ना. तू काही जिल्हा परिषद गरीबाचे लेकरा नाही ना तू, तुझ्या बापाची आवक आहे ना, म्हणून तो बाप तुला गावातल्या शाळेत टाकत इंग्लिश शाळेत आहेत ना.
नाही.
सांग तुझ्या शाळेचं नाव. उभा राह. हा,
Manoharbhai Patel military school, Gondia.
Military school. आणि आपलं खिचडी खाऊन राहिलं. असं आहे, मायबापाच्या लक्षात आलं आणि चेहऱ्यावरून कपड्याला तेवून इरिगेशन आहे. तुम्ही कोरळ भाऊ, गणपतीचा ग, हळदीचा प, नराचा न, मगराचा म, भाळव्याचा भ.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
असं आहे. किती?